ये तो हम भी मानते हैं, माना कि तू एक अच्छा कवि है, ये हम भी मानते हैं.
वही ना. वही वही वही.
कांटे से कांटा निकालना ये तो हम भी जानते हैं.
जानते हैं.
कांटे से कांटा निकालना ये तो हम भी जानते हैं. सूरज शाहीर है?
वही. हम्म.
वा रे वा, आपले तर मापली लोकांची दीड पाहिली कवापासून म्हणतो.
वही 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 वही.
नाही ना.
अह? काय बोललो का जी याले?
नाही.
काहीच तर बोललो नाही.
नाही.
भाऊ का म्हणते मी काही चिवडा
काय?
बापा चिवडा.
भाव का खायचा?
समोरचं काऊन नाही सांगितलं?
नाही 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 नाही, तो नको खाजा. तो नाही खावा, सगळा खावा पण तो नाही खावा.
नाही खाऊन पाहायचा ना. वा रे वा, कोणी कडला कोणी कड शाहीर साहेब. आणि मलाच म्हणता तुम्ही वाईट बोलता आणि आपल्याच हाताना आपली पोल खोलता.
वही वही वही
वा रे वा, हम वो शख्स है चादर देख के पांव तानते हैं.
बाई बाई.
ओ सूरज शाहीर, हम वो शख्स है चादर तान के पांव रखते हैं और हम भी उड़ते हुए पंछी की खाक छानते हैं. वो हम शायर है.
वही वही वही.
हाँ? हम वो शख्स है चादर देख के पांव तानते हैं, हम भी उड़ते हुए पंछी की खाक छानते हैं. हम वो शाहीर है. हाँ? काय हो सूरज शाहीर? हाँ? मी बाई संतींना मा मांग
दोन तीन
वा रे वा. मिटा नहीं सकता तू भी तेरे आगे का अंधेरा काला.
काला है.
बाई ना.
ओ सूरज शाहीर, मिटा नहीं सकता तू भी तेरे आगे का अंधेरा काला. नाम तेरा सूरज है लेकिन दुनिया को देख नहीं सकता उजाला.
उजाला.
नाम तेरा सूरज है मगर तो दुनिया को दे नहीं सकता उजाला, दे नहीं सकता उजाला. माणसासारखा माणूस असून हा माकडासारखा मारते उड्या.
हा.
उड्या.
माणसासारखा मार माणसासारखा माणूस असून हा स्टेजवर मारते उड्या आणि इकडं तिकडं बापूच खपलं नाही तर तुमच्या समोर सोडते हा बमियाच्या पुड्या.
उड्या.
मस्त सोडता येते भाऊ, झरर फोद्या.
वाय वाय वाय. सवय पडली आहे.
आ?
सवय आहे हो.
फोद्या गेला गंगनी.
हो.
वा रे वा, बरं आहे.
ऐका गाणं. आधी होता माकड तू,
क्या बात है,
नाही तर मलेच म्हणला म्हणशील.
वही ना,
आधी होता माकड तू, आता माणूस झाला.
वही वही,
अन सांग केव्हापासून तू माणूस आला.
आहा,
आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग केव्हापासून तू माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला.
वही, हाँ
सांग केव्हापासून तू माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग केव्हापासून तू माणूस किती आला. शाहिरा
हाँ हाँ,
शाहिरा
अरे बाबा
शाहिरा शाहिरा गा.
क्या बात है,
तू कितने ही गहराई में जाएगा ओ सूरज शाहिर, तू कितने ही गहराई में जाएगा, तुझे कुछ नहीं मिलने वाला है.
नहीं मिलने वाला
तू कितने ही गहराई में जाएगा, तुझे कुछ नहीं मिलने वाला है. ये मजबूत है त्रिगुण का पहिया, तुझसे हिलने वाला नहीं है.
नहीं है,
ये मजबूत है त्रिगुण का पहिया, तुझसे हिलने वाला नहीं है.
नहीं है.
खुद को समझता है ये बड़ा ज्ञानी, ये सूरज शाहिर खुद को समझता है ये बड़ा ज्ञानी.
ज्ञानी वही वही,
अरे भरी महफिल में आज पिलाऊंगा मैं तुझे ज्ञान का पानी.
ज्ञान का पानी,
आज भरी महफिल में पिलाऊंगा मैं तुझे आज ज्ञान का पानी.
वही ना.
तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं मूळ. शाहिरा शाहिरा शाहिरा, तुझ्या तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं मूळ. खात होतास लेका एक मूळ. तुझं तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं बुड, आणि खात होतास लेका हे कंद आणि मुड.
होय ना बाई. हा होय ना.
तो आदिमानव,
बाई
त्या युगातला माणूस,
असं
त्याला काहीच माहित नव्हतं मी कोण आहे.
होय बाई बाई.
कंदमुळे खायचा
होय ना.
आणि कंदमुळे खाऊन सरांनी आपलं कसं तरी जीवन जगायचा.
जगायचं.
कोणाची एखादी शिकार केली तर तो कच्ची शिकार करत होता, तो कच्ची शिकार खात होता.
हा असं
पण कालांतराने कालांतराने त्याला बुद्धी येऊ लागली आणि गोट्याला गोटा घासला, त्याच्यामधून अग्नी तयार झाली. पहा त्या आधी मानवाने कसा शोध केला.
कसा?
अग्नी तयार केली आणि त्या अग्नीवरती मांस भाजून सरांनी खाऊ लागला.
बाई
कालांतराने परिवर्तन झालं आणि पहा नाही तर काय झालं.
बाई ना. काय झालं?
तुझ्या तुला ठाऊक नव्हतं कोणतं होतं मूळ, खात होता झाले का एक मूळ. कवडीची ही अक्कल नव्हती, कवडीची ही अक्कल नव्हती या माणसाला.
बाई बाई
सांग केव्हा पासून तो माणूस किती आला. आधी होता माकड तू आता माणूस झाला. सांग केव्हा पासून तो माणूस किती. गाण्यात नाही चवी आणि बनलो म्हणते मी कवी.
आ वाय वाय कवी.
गाण्यात नाही याच्या चवी आणि बनलो म्हणते कवी.
बापा.
होईल का जी?
नाही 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 नाही.
गाण्यामध्ये पाहिजे चव.
वय ना.
हा, गाण्याला धार पाहिजे, तसा माणसाचा वार पाहिजे, त्या गाण्याला रंगत येईल.
वय वय वय. वय ना. वय ना.
मी शाहीर तुम्हाला म्हणत नाही आहे, त्या आधी मानवाला म्हणत होतो. तो आधी माणूस कसा होता बाई?
कसा?
नंगा होता, नंगा.
माय.
त्याच्या अंगामध्ये कपडे नव्हते आणि मांग ढुंगणाच्या मांग त्याच्या शेपूट होता.
असं. वय वय.
होता का नाही होता?
वय ना.
आधी माणसाचा इतिहास वाचला का नाही?
पात्र.
वाचला ना?
वय ना.
ह्या सर्व गोष्टी तुले माहित आहे, बरोबर आहे?
वय. वय.
मग त्या आधी मानवाला कालांतराने त्याच्यामध्ये परिवर्तन घडून आलं.
वय.
पहा मग काय झालं.
काय झालं?
ओ सूरज शाहीर, हम जीतने को बैठे हैं दाव कभी हारते नहीं.
नहीं हारते.
हम जीतने को बैठे हैं दाव कभी हारते नहीं, और तेरे जैसे फोकनाळ हम कभी मारते नहीं.
नहीं. नहीं मारते.
वो शाहीर आहे, लक्षात ठेवा.
हाय. वय वय वय.
आध्यात्मिक गाणं देतो, आध्यात्मिक. अब्रू तेव्हा नव्हती तुला फिरत होतास नंगा. अब्रू तेव्हा नव्हती तुला फिरत होतास नंगा. डोक्यात नव्हती तुझ्या ज्ञानाची गंगा. अब्रू तेव्हा नव्हती तुला, तू फिरत होतास नंगा, आणि डोक्यात नव्हती तुझ्या ज्ञानाची गंगा.
वय. वय वय. हा. गंगा.
ज्ञानाची गंगा असती तर नंगा फिरला असतास का?
नाही.
तो आधी माणूस नंगा फिरत होता. कालांतराने परिवर्तन झालं, त्याला बुद्धी येऊ लागली, अंगामध्ये कपडे घालायला लागला, थोडीशी शानपणा आली. थोडीशी शानपणा काय आली तर आम्हाला शानपणा शिकवायला लागलेला आहे. असा तो आधी माणूस होता. हाथों में तेरे ताकत है तो दूध का नारियल तो फोड़ दे.
फोड़ दे.
हाथों में तेरे ताकत है तो दूध का नारियल फोड़ दे.
हाँ वही ना.
अबे लफ्जों का मतलब ना समझे तो शायरी करना छोड़ दे.
छोड़ दे.
लफ्जों का मतलब ना समझे तो शायरी करना छोड़ दे.
हाँ वही वही.
अमृत तेव्हा नव्हती तुला, फिरत होतास नांगा. डोक्यात नव्हती तुझ्या ज्ञानाची गंगा. महत्व हे नव्हते तेव्हा, महत्व हे नव्हते तेव्हा तुझ्या शिक्षणाला. सांग बाजून तू माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग पासून तू माणूस किती आला. हा, आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग पासून तू माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग पासून तू माणूस किती आला. ऐसे मटक मटक के तू कमर क्यों हिलाता है?
क्यों हिलाता है?
ओ सूरज शाहीर, शाहीर आहे, शाहिराचा परीर आहे ना का?
हाँ. वही ना.
काही इकडं होते, काही इकडं होते, काही इकडं होते. काही डान्स हंगामा होय का? अटक मटक के तू कमर क्यों हिलाता है?
बाई.
अटक मटक के तू कमर क्यों हिलाता है? और चढ़ जाऊंगा मैं तुझ पे, मुझ पे तू जोश क्यों दिलाता है?
दिलाता है.
आता मला जोशातच नको आणू, नाही तर मी जोश का जोशामध्ये आलो का नाही तर काही खरं नाही बरं.
नावाचा मारुती.
लक्षात ठेव. हा. शाहिरा
आहा.
शाहिरा
अरे बाबा.
शाहिरा शाहिरा.
क्या बात है.
गुरु सूर्यभान सांगे शाहीर मारुतीला. गुरु सूर्यभान सांगे शाहीर मारुतीला. सांग उभ्या सृष्टीला जन्म कुणी दिला.
गुरु सूर्यभान सांगे मारुतीला, सांग उभ्या सृष्टीला जन्म कुणी दिला.
वय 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 ना वय
बिनअकलीच्या खेकड्या,
आ
बिनअकलीच्या कांद्या, बिनअकलीच्या कांद्या घाटाच्या उतारावर तोडल्या तुने धानाच्या बांध्या.
वय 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 अगं बाई बाट्या
अबे तिथं पाणी तरी टिकल का?
नाही.
बिनअकलीच्या कांद्या घाटाच्या उतारावर तोडल्या तुने धानाच्या बांध्या.
आ बाट्या
अबे तिथं पाणी तरी टिकल का? आणि बिनअकलीच्या खेकड्या तिथं धान तरी पिकल का?
नाही. आहा कसा पिका?
नाही पिकल का तिथं धान?
नाही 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 नाही.
मग काही सांगितलं तर जमते का?
नाही.
काय म्हणतोय?
काय
पिंजऱ्यातल्या पोपटाला पेरूची फोड दिली पाहिजे
दिली पाहिजे.
आणि त्याच प्रमाणे गाण्याची तोड गाण्याने दिली पाहिजे.
आहा पाहिजे.
डोळ्यात गेल्यावर याले कळते लई उसर,
आहा
डोळ्यात गेल्यावर याले कळते लई उसर.
असं
आणि मी सांगतो विचारतो एक आणि हा उत्तर देते दुसरं.
दुसरं.
मी विचारून राहिलो काय आणि भाऊचं लक्ष कुठं आहे?
वय वय काय
म्हणून गुरु सूर्यभाना सांगे शाहीर मारुतीला, सांग उभ्या सृष्टीला जन्म कुणी दिला. बुद्धी केव्हा विकसित झाली या माणसाची, या आदी माणसाची बुद्धी केव्हा विकसित झाली? सांगसी जगाला, सांग केव्हा पासून तो माणूस कुठे आला. तो माणूस आधी माणूस तो आजही आहे, तो आधी माणूस आजही आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात आहे, कोणत्या जंगलामध्ये आहे, सांगजो बरं समोरच्या फेरामध्ये.
वय वय वय
बुद्धी केव्हा विकसित झाली सांगसी जगाला, सांग केव्हा पासून तो माणूस किती आला. आधी होता माकड तू, आता माणूस झाला. सांग केव्हा पासून तो माणूस.